Hello, welcome back to new vlog. तर आज आम्ही आता निघालेलो आहे विहानला vaccine देण्यासाठी. त्याचं 15 महिन्याचं vaccine राहिलं होतं, म्हणजे आम्ही गावी गेलो होतो आणि मे बी 27ला vaccine होतं, तर ते राहून गेलं कारण की गावी गेलो. त्याच्यानंतर येऊन आम्हाला जवळजवळ आता एक 4-5 दिवस झाले, पण जायचं काही झालंच नाही. तर आता आम्ही निघालेलो आहे विहानला vaccine देण्यासाठी आणि आल्यापासून काही व्लॉग पण शूट करायचं झालं नाही. जे आधीचे गावी वगैरे शूट केले होते तेच टाकायचं राहून गेलं होतं. तर म्हटलं आधी पहिले ते टाकून घ्यावं, म्हणजे तुम्हालाही गावाकडचं बघायला भेटेल. आणि त्याच्यानंतर म्हटलं मग इथलं आपली रोजची लाईफ तर आहेच, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझं इन्स्टा अकाउंटसुद्धा आहे, तुम्ही तिथेसुद्धा फॉलो करू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. Where are you going, cutie pie? Bye. हो, कुठे चालला तू? कुठे चालला विहान?
No.
She dirty, it's dirty.
चल.
Stand up. No, lift आली, लिफ्ट आली. चला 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 चला. Mamma is going, mamma is going. चला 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 चला. आणि पुण्याचा पाऊस तर काही बंद व्हायचं नावच घेत नाही. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, तो अजून चालूच आहे आणि खूप खूप असा पाऊस चालू आहे. आत्ता पण पाऊस येऊन गेला आणि अजून पावसाचं खूप सगळं वातावरण झालेलं दिसतं इथे. आणि आता आम्ही जाऊपर्यंत पाऊस येतो की काय असं वाटायला लागलं, कारण की खूपच वातावरण झालं आहे. आम्ही निघलो पण बघू, अगदी 5 मिनिटावरच आहे हॉस्पिटल, पण तरीही विहान आमच्यासोबत असल्यामुळे पावसाने वगैरे आजारी पडेल अशी भीती वाटते. पण बघू, पाऊस आला तर कुठे ते थोडा वेळ थांबू आम्ही आणि मगच पुढे जाऊ. एकदम म्हणजे एकदम पावसाचं वातावरण झालं, कधी येईल सांगता येत नाही. सापडतं का पावसाची हो? आता तर मला वरूनच सेम लागायला लागले.
तिचं हाईट वेट बघा ना. किती वर्षाची? चप्पल काढायची.
भिजला तू?
बघा इथं हाईट.
विहान, कोणाला इंजेक्शन द्यायचे आता? तुला द्यायचे का? पडशील ना?
किती वर्षाचे आहे?
15 महिने.
त्याचं हाईट वेट बघू शकता.
12.6.
पुन्हा एकदा पकडा.
रिया, पलीकडे.
विहान, कम here.
Riya.
Vaccines आहेत की ज्याच्यामध्ये प्रोटेक्शन असतं, MMR, chicken pox.
विहान.
फ्लूच्या ह्याच्यामध्ये फक्त आहे ना 100% प्रोटेक्शन.
तर आम्ही विहानला vaccine देऊन आलो. तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत पाहिलाच असेल की विहानला vaccine द्यायला आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. तिथे गेलो, त्याच्यानंतर व्हिडिओ काही शूट करता आला नाही, कारण की विहानला आज डबल डोस होता आणि दोन vaccine सोबतच दिली, म्हणजे दोनला दोन इंजेक्शन दिली. त्याच्यामुळे मग ते त्याला पकडण्यात वगैरे मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही आणि प्लस तो रडत होता, ते पाहून मला काही व्हिडिओ शूट करू वाटलं नाही. तर थोडंफार रडला विहान, फारसा काही रडला नाही, अगदी 5 मिनिटात शांत झाला आणि आम्ही त्याच्यानंतर मग लगेच घरी आलो. आणि येताना पण थोडासा पाऊस होता, त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड केला नाही. चला म्हटलं आल्यावरती व्हिडिओ रेकॉर्ड करावा आणि तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन द्यावी की अगदी तुमची मुलं लहान वगैरे असतील तर. मग आम्ही आता विहान 15 महिन्याचा झाला, मग त्याला कोणतं vaccine वगैरे दिलं, म्हटलं हे तुम्हाला पण थोडंफार सांगावं. विहान 15 महिन्याचा झाला आणि त्याला कोणते डोस दिले मी तुम्हाला सांगते. तर विहानला MMR second आणि दुसरा म्हणजे व्हॅरिसेला फर्स्ट असे दोन डोस आज दिलेत. दोन्ही MMR first त्याचा आधी झाला होता 9 मंथ्स असताना आणि आता हा सेकंडवाला होता आणि व्हॅरिसेला फर्स्ट हा फर्स्ट टाईमच होता. तर असे त्याचे आज दोन्ही डोस झालेले आहे. आणि मोस्टली कसं होतं की आम्ही गावाकडे होतो तेव्हा आपले गव्हर्नमेंटचे vaccine असतात तेवढेच आम्ही देत होतो, पण प्रायव्हेटमध्येच देत होतो, पण जे मोस्टली मेन मेन आहेत तेच देत होतो. पण इथं आल्यापासून काही वेगवेगळे vaccine पण आम्ही विहानला दिले. म्हणजे जसं की इथं फाईलमध्ये मेन्शन केले, मी तुम्हाला दाखवते. दिसते की नाही माहीत नाही, तिथे फाईलमध्ये वगैरे मेन्शन केलेलं आहे मी. तर असे काही काही डोस आहे ते रोटा व्हायरस ते तर असतात आपल्या, पण त्याच्यानंतर आम्ही विहानला दिलेले डोस म्हणजे इन्फ्लुएन्झा, इन्फ्लुएन्झा 2, 1, 2 हे दोन दिलेले आहेत. MMR 1 दिलेला आहे, हेपॅटायटिस दिलेला आहे, त्याच्यानंतर जॅपनीज इन्सेफॅलिटीस हा वाला दिला आहे, MMR 2 दिलेला आहे. त्याच्यानंतर मग इन्फ्लुएन्झा वगैरे आहे ते नंतर द्यायचे आहेत. आणि दुसरं म्हणजे आपल्याला काही फारसं वॅक्सिनमधलं वगैरे समजत नाही, म्हणजे डॉक्टर जे सजेस्ट करतात किंवा जे काही सांगतात तेच आपण मोस्टली फॉलो करतो आणि करायलाच पाहिजे, कारण की त्यांना त्याच्यातलं नॉलेज असतं आणि आपल्याला काही फारसं काही समजत नाही. आपण फार तर फार गुगल वगैरे करतो की तिथे मेन्शन वगैरे केलेलं आहे. मीही तेच करते, कोणतंही वॅक्सिन द्यायच्या पहिले गुगल वगैरे करते की ते इम्पॉर्टंट आहे की द्यायला पाहिजे. नसेल तरीसुद्धा, नाही असतंच, नसेल तरीसुद्धा आपण डॉक्टरांना काही आपले क्वेश्चन्स वगैरे असेल तर आपण क्युरीज विचारू शकतो. मी तसंच करते, मला काही त्यांना क्वेश्चन वगैरे असेल तर मी विचारते आणि मग ते त्याचे जे काही वॅक्सिन असतं ते देऊन देतो. थोडंफार कॉस्टली असतात ते वॅक्सिन्स, म्हणजे आता हे दोन वॅक्सिन विहानला दिले आपण, MMR second and varicella first, तर याचं काहीतरी 3500 वगैरे काही कॉस्ट होती. आणि नेक्स्ट जे त्याचे आहेत PCV booster आणि TTAP वगैरे, हे जर जास्त कॉस्ट आहेत, ऑलमोस्ट 6-7 थाउजंड पर्यंत जातील असं डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला. ते काही असो, पण हे मुलांसाठी खूप इम्पॉर्टंट असतात आणि त्याच्यामुळे त्याचं भविष्यात वगैरे त्याला काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण ते आपल्याला दिलंच पाहिजे. तर आम्ही ते त्याला नेहमी देतोच आहे. त्याच्यानंतर विहान आता झोपलेला आहे आणि म्हणूनच मी थोडाफार व्हिडिओ शूट केला. बाकी घरातलं पण सगळं आवरून झालेलं आहे. थोडाफार निवांत वेळ होता, म्हटलं चला तुमच्यासोबत ही वॅक्सिनचं चार्ट वगैरे शेअर करावं. आणि तुम्हाला हवं असेल तर मी कोणत्या क्लिनिकला वगैरे जाते मी तुम्हाला सांगते. मी किशोर चिल्ड्रन्स क्लिनिक इथं रावेतमध्येच आहे, SB Patil स्कूलच्या जवळ, त्याच रोडला आहे. तर तिथे आम्ही जातो, म्हणजे जेव्हापासून पुण्याला आलो पहिल्यापासून याला तिथेच दाखवतो. तर मग तिथे आम्ही जातो. कोणाला हवा असेल रेफरन्स वगैरे तर तुम्ही नक्की तिथे जाऊ शकता. आणि बाकी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या इन्स्टा अकाउंटलासुद्धा फॉलो करा. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.